नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की बाळा, तुला वाटत आहे की तुझ्या मनासारखे काहीच घडत नाही, पण तू आता निराश होऊ नकोस, डगबगू नकोस. स्वतःशी नेहमी प्रामाणिक राहा. माझ्या अखंड नामस्मरणात राहून आपले कार्य करत राहा. मग पहा तुला माझी प्रचिती नक्कीच येते की नाही. जीवनाच्या व आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी तुझ्यासोबत असेल. बाळा, माझा शब्द न शब्द तुझ्यासाठी खरा ठरेल. विश्वास ठेव आणि माझ्यासोबत तू जोडण्याचा प्रयत्न कर. तुझे आणि माझे नाते आजपासून घट्ट होईल. तू जर तुला माझे बाळ समजत असेल तर माझा दिलेला शब्द तू काटेकोरपणे पाळत चल, कारण मी तुझी आई आहे, तू माझे बाळ आहेस. मग तुझी इच्छा असेल तर कमेंटमध्ये सांग की स्वामी आई, मी तुमचे प्रिय बाळ आहे, मला तुम्ही आश्रय द्या, मी तुमच्यापुढे शून्य आहे, तुम्ही माझे करता करविता परब्रह्म आहात हे सांगायला विसरू नका. स्वामी सांगतात की बाळा, तुम्ही जेव्हा माझ्या चरणाशी येऊन घाबरून केलेली प्रार्थना मी कधीही अस्वीकार करणार नाही. तुम्हाला कोणाकडेही रडण्याची वेळ येणार नाही, कारण देव सतत तुझ्यासोबत आहे. स्वामी म्हणतात, अहंकार आणि गैरसमज यामुळे माणूस महत्त्वाच्या गोष्टीपासून दूर राहतो. गैरसमज हा माणसाचा खूप मोठा शत्रू आहे. गैरसमजामध्ये सत्य ऐकू येत नाही, अहंकार सत्य पाहू देत नाही. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर होय स्वामी, मी सहमत आहे असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, देवापेक्षा कर्माची जास्त भीती बाळगावी. एक वेळेस देव तुम्हाला माफी करू शकेल, पण कर्म कधीच तुम्हाला माफ करणार नाही. म्हणून निरंतर चांगले कर्म करा. आयुष्यात तुम्ही जितके चांगले कर्म कराल तितके जीवन उन्नतीकडे वळल्याशिवाय जाणार नाही. जगातील कितीही मनुष्याने, कितीही माणसांनी जीवनातून काही खऱ्याचं खोटं केलं आणि खोट्याचं खरंही केलं तरीही वेळ नक्की येते ज्यावेळेस सत्य हे जगासमोर आल्याशिवाय राहत नाही आणि खऱ्याचं खरं आणि खोट्याचं खोटं ठरतं. बाळा, जर तुम्ही विचार करत असाल की ज्यांनी माझ्यासोबत खूप वाईट वागले, मला त्रास दिला, गैरव्यवहार केला, मग त्यांचे मन का दुखावत नाही, ते सुखात कसे आणि देव मलाच त्रास का देतो, मलाच का दुखावतो, आणि जे अहंकारी आहेत ते मात्र सुखी आहेत, मग मी मात्र दुःखी का? तर या निराशेतून, या पश्चातापातून मी तुला बाहेर काढण्यासाठी आलो आहे. ज्यांनी ज्या चुका केल्या आहेत त्यांचे प्रायश्चित्त त्यांना हे द्यावेच लागेल आणि वेळ आल्यावर मी तुला त्या गोष्टीचे फळ देखील दिले जाईल. जे चांगले कर्म केले आहेत ते तुला नक्कीच मिळतील. देव म्हणतात, बाळा, मी तुला विवेक संपन्न बनवून या धर्तीवर पाठवले आहे. तू तुझ्या नशिबाचा स्वतः कर्तबगार बनावा असे मी तुझ्याकडून अपेक्षा करतो.
देव कधीच कुणाचे नशीब लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रसंगांना, वेगवेगळ्या गोष्टींना सामोरे जावेच लागते. भगवान श्रीराम असो की भगवान श्रीकृष्ण यांनाही त्यांचे कर्म चुकले नाहीत. मग आपण का विचार करावा? आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्मच आपले नशीब लिहितात हे लक्षात घ्या. जर तुम्ही चांगल्या कर्माकडे निरंतर वळत राहिलात तर तुम्हाला चांगलेच प्राप्त होईल. कधी दुःखाचा आणि कष्टाचा सामना करावा लागणार नाही आणि जे काही फळ प्राप्त होईल ते आनंदानेच प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, मी आज तुझ्यापुढे हा संदेश आणला आहे आणि तुझ्या आयुष्याची दिशा परिवर्तित करण्यासाठी हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. आयुष्यात घडून गेलेल्या गाईट वाईट गोष्टींना सारखे मागे वळून न पाहता भविष्यात येणाऱ्या सुंदर अविस्मरणीय क्षणाचा आनंद घेण्यासाठी तू सज्ज हो. तुझ्यासाठी पुढे येणारे दिवस कसे आहेत ते फक्त मीच जाणतो. त्यामुळे कदाचित परमेश्वराने डोळे आणि शरीरात मागे न ठेवता ते पुढे दिले आहेत हे ध्यानी धरा. जर तुम्ही पुढे चालत राहिलात आणि पुढे पाहत राहिलात तर तुम्हाला अनेक संधी प्राप्त होतील ज्या तुम्ही पूर्वी कधीही अनुभवल्या नाहीत. देव तुमच्यासाठी कार्य करू इच्छितात. जर तुम्ही देवाचे आज्ञाधारक बाळ आहात तर स्वामी समर्थ महाराज की जय अशी कमेंट करायला विसरू नका आणि स्वामी तू खूप ग्रेट आहेस, मला असेच मार्गदर्शन करत राहा अशी प्रार्थना करा. स्वामी म्हणतात की बाळा, मनापासून केलेला जय जयकार आणि विश्वास कधीही दूर होत नाही. जेव्हा समोरचा काही अपेक्षेने कार्य संपतो आणि तुमच्यावर अतोनात विश्वास ठेवतो, तुमच्यावरती सर्व गोष्टीची तो पालन करतो, तो कधीही तुम्हाला एकटा सोडत नाही. जेव्हा ती तुमची विश्वासाची खरी कमाई आहे आणि तो विश्वास कायम निभावणे हीच तुमची जिम्मेदारी आहे. जर तुमच्याकडे कोणी काही कार्य फार जबाबदारीने दिले आहे तर ते पूर्ण करण्याचे सामर्थ्य अंगात बाळगा आणि मग बघा, तुमच्या जबाबदारी निभावल्याने तुम्ही स्वतःला आनंदी आणि पुढे पाहू इच्छिता. सर्व काही तुमचे स्वप्न पूर्ण करण्यात येतील. कारण जो व्यवहारात दक्ष राहून आपल्या विश्वासावर आणि आपल्या भगवंतावर विश्वास ठेवतो तो कधीही हार मानत नाही. स्वामी म्हणतात की बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस, म्हणून तुला अजून एक काही गोष्ट सांगू इच्छितो. यांच्याजवळ मन स्वच्छ आणि निस्वार्थ असे आहे. त्यांचे मन धन माणुसकीचे आहे. त्याला प्रसिद्धी होण्यासाठी कोणतेही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. कर्म करताना थकू नकोस, न हरता न थांबता प्रयत्न कर. त्यासमोर कधीही नशीब सुद्धा हरतं. पाणी धावतं म्हणून त्याला मार्ग सापडतो, त्याचप्रमाणे जो प्रयत्न करतो त्याला यशाची आणि सुखाची वाट नक्कीच सापडते. बाळा, तुझे एक प्रयत्न तुला त्या दिशेने जिथे मोठे यश ठेवले आहे तिथे घेऊन जाईल.
फक्त प्रयत्न सोडू नकोस. प्रयत्नाच्या कास धरून तू जोपर्यंत चालशील तोपर्यंत तुझ्या पुढे यश लोटांगण घेण्यासाठी सज्ज राहील. बाळा, म्हणूनच प्रयत्न करत राहा. प्रयत्नात कधीही थांबू नकोस. तुझ्या दिशेने मोठे यश नक्कीच धावत येईल यावर विश्वास ठेव. तुझा देव तुझ्यासाठी कार्य करत आहे. देवाची आशीर्वादाची एक क्षुल्लक जणू तुझ्या आयुष्यात येत आहे. एकामागून एक असे आशीर्वादही तुझ्यासाठी येत आहेत. आयुष्यात तुझ्या असे चमत्कार घडून येतील, त्यामुळे तू देवाचे आभार देखील मानशील. स्वामी म्हणतात की बाळा, कधी कधी काही गोष्टी तुम्हाला मनापासून स्वीकार करणंही आवश्यक आहे. स्वतःला मोठं व्हायचं असेल तर इतरांच्या मोठेपणाचा, इतरांच्या आदराचा तुम्हाला स्वीकार करावा लागेल. कोणी मोठा झाला तर त्यांना सन्मानाने तुम्हाला बोलावे लागेल. जर तुम्ही इतरांचा सन्मान कराल तरच तुमचा सन्मान होईल. स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे लोक सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती ही कायमच होत राहते. जर तुम्हीही त्याच एक बळातून एक बाळातून एक आजार आहात जो तुम्हाला लागला आहे तो तुम्ही काढून टाका आणि दुसऱ्याची प्रगती पाहू तुम्ही आनंद पचवून घ्या, तरच तुमचे जीवन पवित्र असणे महत्त्वाचे आहे. देव म्हणतात की मी तुला खूप मोठ्या मनाचा मानतो. तू सर्वांसाठी ते प्रेम द्यावे अशी मी तुझ्याकडे अपेक्षाही ठेवतो. बाळा, या जगात सर्वात जास्त वेळा जन्माला येणारे आणि सर्वात जास्त वेळा मृत्यू पावणारी जगात कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे विश्वास. जर कुणाचा कुणावर विश्वासच नसेल तर कितीही सांगण्यात काही अर्थ पुरत नाही. तेव्हा त्या गोष्टीवर तुम्ही विश्वास ठेवू लागतात. जेव्हा तुमच्यासाठी कार्य होताना तुम्ही अनुभव करता, जर तुम्ही ज्या कार्यात मन लावले आहे तर तुम्ही विश्वास ठेवा, त्यातून तुम्हाला नक्कीच यश मिळेल आणि विश्वासानेच सर्व यश प्राप्त होतात. बाळा, घाबरू नकोस, प्रयत्न चालू ठेव. तुझ्या मनात, तुझ्या आत्म अंतरामीत मीच आहे, तर मग तू यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाहीस. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.